पावसाळा असू दे किंवा उन्हाळा, गगनबावड्यात 12 महिने आत्मा प्रसन्न. आणि आज मी आलोय गगनबावड्यातल्या पामनेस्ट रिसॉर्टला. गगनबावड्याच्या अलीकडेच खोकुर्ले नावाचं गाव आहे, तिथूनच रिसॉर्टला जायला एक फाटा आहे. 1-1.5 किलोमीटर गाडीची चाकं फिरली की आलंच बघा रिसॉर्ट. रिसॉर्टचं नुसतं पामनेस्ट नाव नाही, चिक्कार पामची झाडं पण आहे तिथं. मी इकडे टेंटमध्ये राहणार आहे. कसा आहे टेंट, आहे का नाही जबरदस्त? चार भिंतीच्या आत राहण्यापेक्षा चार पडद्यांच्या आत राहण्याचं फिलिंगच वेगळं. पाऊस एकदम रप्पाटून होता, त्यामुळे म्हटलं चला आता जरा आधुनिक गुदडीत शिरूया. मग लगेचच थेट आलो रेस्टॉरंटला आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचं मस्त जेवण जेवलो. मग जिरवायला भरपूर प्रकारच्या इंडोर गेम आहेत, कुठली पण खेळा. आपल्या आयुष्यातला प्रत्येक दिवस सारखाच असतोय आणि एखादा दिवस वेगळा जगण्यासाठी आपण अशा ठिकाणांचा शोध घेत असतोय. संध्याकाळच्या वेळेत पावसाच्या वातावरणात भजी आणि चहा, आहा. मग जरा रिसॉर्टच्या आवारात फिरून निघालो आम्ही सनसेट पॉईंट बघायला. इथं आल्यानंतर सनसेटला मान्सून सेट म्हणत होता, "हम क्या तेरे से कम है क्या? देख देख कैसा लग रहा हो." चला, आज चालत फिरल्यामुळे सात आठ घास जास्त. पक्ष्यांच्या किलबिलाटानं आपोआप जाग येते. चहा कॉफी घ्यायची आणि इकडे स्विमिंग टँकला पण तुम्ही जाऊ शकता. रिसॉर्टच्या आवारात भरपूर आउटडोअर ऍक्टिव्हिटीज पण आहेत. इथं तुम्ही सायकलिंग करू शकताय, ऑफ रोड गो कार्टिंग करू शकताय, धनुष्यबाणिंग पण करू शकताय. आणि मला सगळ्यात भारी वाटलं ते नदीकडेला असलेल्या शेतातून पायवाटेने जाणारा हा ट्रेक. आणि त्यात माझं नशीब म्हणजे आम्हाला शेतात लावण सुरू होती, ती पण बघायला मिळाली. इकडं राहण्यासाठी अशा कॉटेज रूम पण आहेत, इकडं पण तुम्ही निवांत राहू शकताय. चला, आता मी पोटभर नाश्ता करतो आणि निघतो. परत लवकरच येणार आहे.